तर पूर्ण राज्याची नाही, $1.5 trillion फक्त मुंबई MMR मध्ये पोटेन्शियल आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने आमचं सरकार पण आलंय, लँडस्लाईड मॅन्डेट पण मिळालंय. त्यामुळे आम्ही जे बोललेलो आहे, जे ज्या घोषणा केलेल्या आहेत, या आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार.
ज्या ज्या घोषणा आम्ही केल्या आहेत त्या सर्वच्या सर्व घोषणा आम्ही पूर्ण करणार असं म्हणतायत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव. लाडक्या बहिणीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. छोटासा पण अतिशय महत्त्वपूर्ण असा लाडक्या बहिणीसाठी व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट करिता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती काय आहे.
आहे. कुठल्याही योजना बंद केलेल्या नाहीत. लाडकी बहीण योजना आता 1500 रुपये सुरू आहेत आणि अजितदादांनी सांगितलं राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही 2100 रुपये ते वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्र हे देशात पहिल्या नंबरचं राज्य आहे. आमचा GDP number 1 आहे. स्टार्टअपमध्ये आम्ही एक आहोत. आम्ही FDI मध्ये एक आहोत. आमच्याकडे 10 लाख कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट आज सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर येते. महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे. आमच्याकडे चांगलं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आज नवीन नवीन आम्ही एअर कनेक्टिव्हिटी करतोय. दुसरं एअरपोर्ट नव्या मुंबईत होत आहे, तिसरं एअरपोर्ट वाढवणला होत आहे, वाढवणचा पोर्ट होतोय. त्याचबरोबर रेल कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी, त्याचबरोबर रोड कनेक्टिव्हिटी या आणि पोर्ट कनेक्टिव्हिटीवर आम्ही भर दिला आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ज्या राज्यामध्ये प्रोजेक्ट सुरू आहेत, इन्फ्रा प्रोजेक्ट, मेट्रोचा प्रकल्प सुरू आहे, त्यामुळे अर्थव्यवस्था जी आहे आमची मजबूत होणारच आहे. आणि नीती आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे $1 ट्रिलियन तर पूर्ण राज्याची नाही, $1.5 trillion फक्त मुंबई MMR मध्ये पोटेन्शियल आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने आमचं सरकार पण आलंय, लँडस्लाईड मॅन्डेट पण मिळाले. त्यामुळे आम्ही जे बोललेलो आहे, जे ज्या घोषणा केलेल्या आहेत, या आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आणि राज्याची अर्थव्यवस्था देखील लवकरच सुधरेल आणि चांगली परिस्थिती निर्माण होईल मजबूत आणि लाडक्या बहिणींना देखील जे आम्ही बोललो 2100 रुपये ते देखील मिळेल.